आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असा आहे. शिक्षकांच्या समायोजनाच्या अनुषंगाने आज आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एक महत्त्वाचा असा GR जाणून घेणार आहोत. हा शासन निर्णय आहे 30 एप्रिल 2025चा. शिक्षकांच्या समायोजनाच्या अनुषंगाने शिक्षण विभागाने नेमके कोणते निर्देश दिलेले आहे ते आज आपण या व्हिडिओच्या निमित्ताने जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, शासनाचे परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया शासनाचा निर्णय. महानगरपालिका अंतर्गत कार्यरत विशेष शिक्षकांना 4860 केंद्रांपैकी त्याच तालुका जिल्हा अंतर्गत सोयीच्या परंतु रिक्त केंद्रांवर समायोजित करून त्यांच्या सेवा सद्यस्थितीत कार्यरत असलेल्या महानगरपालिका अंतर्गत केंद्रांवर उपयोजित करण्यास खालील अटीच्या अधीन राहून मान्यता देण्यात येत आहे. 4860 केंद्रांपैकी ज्या रिक्त केंद्रांवर समायोजनाने नियुक्ती देण्यात आलेली आहे त्या केंद्रांतर्गत येणाऱ्या शाळांमधील दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची जबाबदारी लगतच्या केंद्रांवर समायोजित केलेल्या विशेष शिक्षकांकडे विभागून देण्यात यावी. महानगरपालिका अंतर्गत केंद्रांवर सेवा उपयोजित झालेल्या विशेष शिक्षकांच्या कामाचे संनियंत्रण पूर्वीप्रमाणेच संबंधित महानगरपालिका आयुक्त यांच्या अधीनस्थ असलेले अधिकारी हे करतील व त्याबाबत समायोजनाने नियुक्ती मिळालेल्या विशेष शिक्षकांनी केंद्राच्या संबंधित केंद्रप्रमुखाशी समन्वय राखतील. महानगरपालिका अंतर्गत सेवा उपयोजित झालेल्या विशेष शिक्षकांचे वेतन समायोजनाने नियुक्ती केलेल्या केंद्रस्तरावर इतर समायोजित विशेष शिक्षकांप्रमाणे अदा करण्यात यावे. महानगरपालिका अंतर्गत विशेष शिक्षकांच्या समायोजनाची कार्यवाही संबंधित महानगरपालिका आयुक्तांच्या समन्वयाने त्या त्या संबंधित जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी पूर्ण करावी. विभागीय शिक्षण उपसंचालक मुंबई व बृहन्मुंबई महानगरपालिका या जिल्हा परिषदा नसलेल्या कार्यालयांतर्गत विशेष शिक्षकांचे लगतच्या रायगड जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेअंतर्गत तालुक्यातील रिक्त केंद्रांवर समायोजन करून त्यांच्या सेवा सध्या ते कार्यरत आहे त्या केंद्रांवर उपयोजित करण्यात याव्यात. यासाठी संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांनी रायगड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांशी समन्वय साधून आवश्यक ती कार्यवाही करावी.
कोणत्याही जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या केंद्रांची जितकी संख्या आहे तितकेच विशेष शिक्षक त्या जिल्ह्यात समायोजित होऊ शकतात, ही वस्तुस्थिती आहे. या संख्येत सद्यस्थितीत जिल्हा परिषदेच्या केंद्राच्या अधीनस्थ व त्या जिल्ह्यात महानगरपालिका असल्यास त्या महानगरपालिकेच्या अधीनस्थ अशा दोनही आस्थापनांवरील विशेष शिक्षकांचा समावेश आहे. एखाद्या जिल्ह्यात दोन्ही आस्थापनांवर कार्यरत विशेष शिक्षकांची संख्या त्या जिल्ह्यातील केंद्रांच्या संख्येपेक्षा अधिक असू शकते. या अनुषंगाने काही विशेष शिक्षक अतिरिक्त ठरू शकतात. एखाद्या विशेष शिक्षकास अतिरिक्त ठरवण्यासाठी सेवेतील रुजू दिनांकानुसार त्याची सेवा ज्येष्ठता विचारात घेण्यात यावी. जो विशेष शिक्षक सर्वाधिक सेवा कनिष्ठ असेल तो सर्वप्रथम अतिरिक्त ठरेल. अतिरिक्त ठरणारा शिक्षक महानगरपालिका अधीनस्थ कार्यरत असल्यास अन्य जिल्ह्यात समायोजित होऊन त्याच्या सेवेचे उपयोजन तो कार्यरत असलेल्या महानगरपालिकेच्या अधीनस्थ केंद्रावर करणे अव्यवहार्य आहे. सबब महानगरपालिका अंतर्गत विशेष शिक्षकांना ते सेवा कनिष्ठ असेल तरी अतिरिक्त ठरविण्यात येऊ नये. महानगरपालिका अंतर्गत कार्यरत विशेष शिक्षकांच्या समायोजनाबाबत व त्यांच्या सेवेच्या उपायोजनाबाबत वरीलप्रमाणे प्रत्येक महानगरपालिकेत कार्यवाही होत आहे, याची दक्षता शिक्षण संचालक यांनी घ्यावी. जिल्हा परिषद केंद्र स्तरावरील पदावर महानगरपालिका अंतर्गत कार्यरत विशेष शिक्षकांच्या सेवा समायोजित करणे व प्रत्यक्षात त्यांची सेवा पूर्वीप्रमाणेच महानगरपालिका अंतर्गत केंद्रांवर उपयोजित करणे ही एक तात्पुरती व्यवस्था आहे. नगर विकास विभाग, मंत्रालय, मुंबई यांनी विविध महानगरपालिका अंतर्गत विशेष शिक्षकांच्या समायोजनासाठी आवश्यक संख्येने लवकरात लवकर पदनिर्मिती करणे आवश्यक राहील. शिक्षकांच्या समायोजनाच्या संदर्भातला हा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून आपण तो संकेतांकाच्या साहाय्यानं व्यवस्थितपणे पाहू शकता. सदर शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.